चला बघूया आता मार्केटमध्ये आपल्याला उद्या कशा पद्धतीने वर्किंग करायचं आणि उद्या मार्केट कसं राहू शकते. गेलं बघा, ज्यापासून मार्केट चोवीस हजार या लेवलपासून क्रॉस झाले त्यापासून मी तुम्हाला सगळ्यांना सांगत आहे की मार्केटला चोवीस हजार पाचशे वीस ही लेवल यायची आहे आणि हे माझं थंबनेल पण तेच आहे. तुम्ही जर थंबनेल बघितलं ते पण तुम्हाला समजून जाईल. आणि तुम्हाला मी ज्या ज्या वेळा सांगितलं की मार्केट गॅप अप होणार त्या त्या वेळा तुम्हाला गॅप अप दिसायला, इथं पण गॅप अप सांगितलं, गॅप अप झालं, इथं पण गॅप अप सांगितलं, गॅप अप सांगितलं, काल पण गॅप अप सांगितलं आणि उद्या पण मी गॅप अप सांगायचं म्हणतो. सांगायचं रिझन असं आहे की मार्केट जो पण चोवीस पाचशे वीसला जाणार नाही तो पण मार्केटमध्ये जास्त सेलर्स येणार नाही. हे बायर्स आहेत आणि हे बायर्स मार्केटला अप साईडला कन्वर्ट करून देणार, फक्त यांचं प्रीमियम डिके करण्याचं प्लॅनिंग चालू, कारण हेच बायर्स म्हणजे एक सेलर्स आहेत. हम्म? हे हे जे लॉजिक आहे ते जरासं वेगळं येतं, ॲज अ डिफरंट येतं. फक्त एक लक्षात घ्या की मार्केटला पाचशे वीस ह्या लेवलला जायचं आहे. पाचशे अठरा आणि पाचशे सत्तावीस मार्केट लवकरात लवकर आपल्याला दाखवणार आहे. दुसरी गोष्ट अशी की आज मार्केटने जरा इथं सस्टेन होऊन बऱ्याच वेळा आपला प्रीमियम डिके जास्त केला, तर उद्या आहे शुक्रवार, तर उद्या शुक्रवारी पण जरा तसं होण्याचे चान्सेस आहेत. जरा वॅक्स बाराशे जरा असं खाली आल्यामुळे जरा मुवमेंट तसं होतं. ज्यावेळेला चौदा पंधरा वॅक्स असेल तेवढं एकदम बेस्ट होऊन जाईल. आता जर उद्या कॉल साईडला जर बसायचं म्हणला तुम्ही तर इथं आहे तसं फ्लॅट ओपन झालं तर बेस्ट होऊन जाईल, गॅप अप झालं तरी पण बेस्ट होऊन जाईल. ह्या झोनच्या वरती तुम्ही कॉलला बसू शकता. ह्या दरम्यान कुठं ओपन झालं तर इथून पण तुम्ही परत कॉलला एंट्री मारू शकता. इथं पण री एंट्री तुम्हाला चालू शकतं सी साईडला. ओके, आणि जर डाऊन साईडला जर तुम्ही पुटला जर बसायचं म्हणला तर पुट साईडला तुम्हाला मुवमेंट ह्या ठिकाणी जरासं येऊ शकते. ह्या दरम्यान पुटला मार्केट इथं पण तरी मार्केट आणू शकतं. सहजासहजी वरच्या लेवल पासून पुटला बसायचं नाही. जरी इथून रिव्हर्स आला असतो तरी इथं तुम्ही रिव्हर्स पुटला बसणार नाही आहात, because इथं बायर्स येणार, तुम्हाला ते इथं लक्षात येऊन जाईल. ही माझी कमिटमेंट आहे. इथं सहजासहजी तुम्ही सेलिंगला बसायचं नाही. हे सेलिंग नाही आहे एक्झॅक्टली, ही एक बाईंग झोन आहे आणि ही बाईंग झोन तुम्हाला उद्या दाखवल कसं बाईंग झोन आहे. इथून पण एकदा क्रॉस झाला तर इथून तुम्हाला वन साइड रॅलीमध्ये पण चोवीस पाचशे अठरा ही लेवल पण दिसून येऊ शकते. त्यानंतर आता बँक निफ्टीमध्ये बघूया आपण बँक निफ्टीमध्ये कशा पद्धतीने वर्किंग करायला पाहिजे किंवा बँक निफ्टी कसं राहू शकते. तर बँक निफ्टीमध्ये बघा सध्या आपण टाइम फ्रेम यूज करतोय पंधरा मिनिट आणि पंधरा मिनिट टाइम फ्रेमनुसार ज्यावेळी ह्या झोनच्या खाली तेव्हा पहिलं टार्गेट सेकंड टार्गेट. आज पण पन्नास टक्के आपलं टार्गेट अचीव केलं आणि जरा नंतर ते रिटर्न्स घेऊन आपलं फेलियर दाखवलं. त्याचं रिझन असं होतं, सकाळी जेव्हा मार्केट डाऊन आलं त्यावेळी H D F C market H D F C stocks हा निगेटिव्ह होता, त्याच्या इफेक्टमुळे मार्केट डाऊन आलं. पण नंतर जसं जसं ते I C I C I bank वाढत चाललं तसं तसं मार्केट कॉल साईडला कन्वर्ट केलं, त्याच्यामुळे आपलं स्टॉपला इथं बऱ्यापैकी हिट झाल्यासारखं असेल. पण ह्या दरम्यान आपलं चांगल्या पद्धतीने रिटर्न शंभर टक्के होतं, म्हणजे ऑलमोस्ट तीनशे पासून साडेपाचशे सहाशे रुपये ह्या दरम्यान तरी शेअर्स आपला गेला होता. त्यामुळे शंभर दीडशे पॉईंटला तुम्ही प्रॉफिट पण बुक केला असेल बऱ्याच जणांनी. हम्म. आता ह्या दरम्यान समजा ह्याच्यावरती पण तुम्ही कॉलला जर बसला तर तुम्ही हे टार्गेट येणार आणि ह्याच्या खाली फ्लॅट ओपन झालं आणि ह्याच्या खाली तर पुटला बसू शकता, पहिल्या टार्गेटने सेकंड टार्गेट येऊ शकतं. ज्या पद्धतीने मी लेवल्स मेन्शन केले ह्या लेवल्स सकाळी नऊ वाजता आपल्या प्रीमियम ग्रुप आणि टेलिग्रामच्या चॅनलला येऊन जाते. तुम्ही जर जॉईनिंग नसाल तर आपली लिंक बायोमध्ये आहे, त्यामध्ये जॉईन करून घ्या. ओके, अशाच प्रिडिक्शनसाठी आपल्याला फॉलो करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये आपले हे channel share. Thank you so much.